पांढरं पांढरं.
अरे कुठे गेलं ते?
पांढरा, चल बॅटिंग आहे.
हे काय आलं टॉस? या दाद्या. बॉल 19. शाबास. अरे दुसरा, वा वा वा, षटकार.
घेतला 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 घेतला.
2.3 ओव्हर 38 धावा. चला वाईड. शाबास. अरे रे, आणि गडी बाद.
सुरुवात कर.
हा चला, गाववाल्यांना 50 धावांचं आव्हान आहे. बघूया आता पिंट्या दा. ए शाबास, पळ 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 पळ.
एक.
एक धाव. शाबास. ए
दोन दोन तीन येऊ देत, चार येऊ देत.
पळ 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 पळ. 5 बॉल 4 धावा. लय कमी झाला स्कोर रे. मारा मारा.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओबद्दल सांगायचं झालं तर आमच्या वाडीमध्ये एका कार्यक्रमानिमित्त जो युवा वर्ग असतो बाहेरगावी कामानिमित्त राहणारा, ते बरेचसे युवा वर्ग यावेळी इकडे आलेला होता गावामध्ये. आणि मग कार्यक्रम झाल्यानंतर मग आम्ही एक विरंगुळा म्हणून संध्याकाळचो आम्ही खेळायला गेलो. आता हल्ली काय आपलं खेळणं होत नाही. मी तर मला वाटतं 3 ते 4 वर्षांनी, मला आठवत नाही या अगोदर कधी खेळलो होतो, खेळायला गेलो. तर गावातलं क्रिकेट म्हणजे एक मजा असते वेगळ्या प्रकारची. अगदी तिथले नियम असतील किंवा ग्राउंड असेल आणि इतर बऱ्याच गोष्टी असतील, तर त्या सर्व गोष्टी पुन्हा एकदा जुन्या आठवणींना उजाळा दिला, एन्जॉय केला. आणि मग काहीतरी वेगळं म्हणून मग गावातली मुलं त्यांची एक सेपरेट टीम आणि शहरातून जी राहणारे मुलं असतात, जे कामानिमित्त आलेला आहे तिकडे, तर त्यांची एक टीम, अशा दोन टीममध्ये आम्ही एक मॅच लावली आणि खूप मजा आली. तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
पांढरं पांढरं.
अरे कुठे गेलं ते?
पांढरा, चल बॅटिंग आहे.
हे काय आलं टॉस? बॅटिंग आला.
बॅटिंग आले, मुंबईवाल्यांची बॅटिंग आले.
हा ठीक आहे, मुंबईवाल्यांची बॅटिंग.
पॉज करतात व्हिडिओ माहितीये? पॉज तशी पॉज करून ठेवायची, बॉल आल्यावर चालू करायची, पॉज करा चालू, ते तसं करा.
हा दाद्या दाद्या. 6. शाबास. 1 बॉल 19. शाबास. अरे दुसरा, वा वा वा, षटकार. 6 ना, 6, दुसरा 6.
अरे नाही घेत, चल चल चल.
हे धाव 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 घेतली आउट.
संजय.
पहिली विकेट घेतली आहे.
नाही, हे बोलतात नंतर.
आता कोणा दिलाय? ऋतिक.
नो वाईट.
वाईट.
नाही, मी मोडली बाबा.
धाव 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 धाव.
धाव धाव, तीन पण होतील.
आता धरून झालं तुझं.
रेटाव वाईट. अरे रे, हा 4 बॉल, 1 ओव्हर 4 बॉल गेला. चल पळ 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 पळ. अरे रे,
वर्षात एकदा शिवाय येते.
स्कोर काय आता? स्कोर
आणि गडी बाद.
32 झाला ना?
2 ओव्हर किती झालं रे? 33 ना? 31. हे स्लो टाकतो.
दोघच जण आहेत.
पळ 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 पळ.
ती जाम लूज येते माझ्या पायात.
रेटाव पळ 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 पळ. एक काढलाय, 2 काढले, अजून एक काढ. शाबास शाबास. 2.3 ओव्हर 38 धावा. चला वाईड. शाबास. अरे रे, आणि गडी बाद.
ह्याला काय करता येते म्हणजे.
अरे रे, आणि सलग दुसरा गडी बाद आहे. किती? हर्षद. आणि पळ नको. अरे मागे ये. 3 ओव्हर आणि किती? 42 धावा. शिंदे मंग्यादा. शाबास. हे गेला बघ, गेला बघ.
तो तिकडनंच कॅच बघाय माराय बघाय.
पळ पळ, नको, बस बस बस. स्ट्राईक तुझ्याकडे ठेव, स्ट्राईक सोडू नको, तुझ्याकडे ठेव. नोय मार, चल चल, पळ लवकर, पळ पळ. अरे पळ. शाबास. 6 कॅच. अरे रे, संपले वाटतं सगळे. हे किती झाले? 49. 50 धावांचा लीड आहे ना, पहिली इनिंग झाले.
सुरुवात कर.
हा चला, गाववाल्यांना 50 धावांचं आव्हान आहे. बघूया आता पिंट्या आता. ए शाबास, पळ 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 पळ.
टिकलर एक.
एक धाव, एक बॉल एक धाव. आता बघूया.
कशा जास्त पाणी पितो धावताना बॉल फुटला.
अरे आणि एक रन. 2 बॉल 2 धावा. चल दादा तिसरा बॉल टाकतोय. अरे समजतच नाही.
वाईट आहे, वाईट आहे.
अरे रे गेला.
शाबास. ए
2 2 3 येऊ देत, 4 येऊ देत.
पळ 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 पळ.
तो पडला लादरी.
5 बॉल 4 धावा. लय कमी झाला स्कोर रे. मारा मारा.
एक.
एक ओव्हर.
बॉल फटक्याला. हा कॅच होती त्या बॉलची.
अरे बॉल जरा ये.
विकेट होती, मेन म्हणजे विकेट होती.
अरे
जा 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 विना तू जाऊ.
1 बॉल 7. रेटव रेटव. अरे स्पीडनी टाकतो रे बॉल. सौ धंदा.
बॉल फिरलेला आहे.
9.
पळ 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 पळ. 2 काढ ना. अरे नाही लागत आहे आता.
होय त्याला लागतोय.
1.4 10 धावा. शाबास. पळ लवकर, पळ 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 पळ.
2 2 3 येऊ देत.
1.5 12. रेटाव.
हा
अरे काय तू
शा,
मिळवसो.
टाईट काय आपले पण टाईटच पडलेले, फक्त त्या पहिल्या दोन ओव्हरच त्यांना 2 सिक्स 2 2 सिक्स लागले.
होय 25 झाल्या.
बाकी पहिले दुसऱ्या दोन
25 का
पक्क्यान
ओव्हरला त्यांना
28.
बोललो.
स्कोअर नाही पडलं, विकेट पडलं. नो.
अरे अरे
2 धावा, 2 ओव्हर 14. शाबास.
तो नाही घेत, तो नाही घेणार.
ए गेला गेला.
ते पोरं आपल्यापेक्षा चांगली खेळतात.
चौकार ना.
<laughs>
काय आलं?
वाटतं तुला.
आपल्यापेक्षा म्हणजे मेला ते त्या वयात ना आम्ही पण खेळतो.
2.1 16 धावा.
त्यांचं तोच काम.
16 वाईड.
तुझा आता पोट तुझ्यामध्ये येणार.
2.1 17. नो पण वाईट पण 18.
18.
2.1 2.1 18. बस हो धंदा.
तुला फोडल्या पडला ले.
ह्याच्यात
18.
हे लागेल दगड.
नो वाटला मला रे.
त्या 3 येत आहेत, 3 येत आहेत.
पळ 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 पळ. तिसरा ये. नाही टेकला. चल शाबास.
हा
21. 2.2 21 धावा. बऱ्याच पाहिजे रे.
होय अजून आहेत भरपूर.
शाबास.
हे काय इकडे आहे तो.
1 रन.
विना तुझे बॅट काय रे फिरते?
2.3. अरे तू रेटाव
नाही घेत, नाही घेत.
घेतला ना रे बाप रे. आणि गडी बाद.
ए विजय जा.
2.4 22.
मॅच बघाय किती लोक आले बघा त्याच्या अंगात.
2.4 22 धावा. चल ए मार पांढऱ्या.
हळू टाकीत होते, हे फास्ट कशी टाकतात.
पळ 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 राज पळ.
2 2 2 येऊ देत, येऊ देत.
मला राजला स्ट्राईक द्या रे.
3 3 3 येऊ देत, येऊ देत.
3 घे 3 घे.
पळ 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 तू पळ.
अरे धाव.
<laughs> फास्ट टाकतात रे.
24 धावा.
काय हे एवढे फास्ट?
हे दोन्ही वर राहिले ते ह्यालाच द्या.
चल 2.5, 24 धावा. 27 ना रे की 26? वाईट आहे ना, 27. आणि
हे लय रे फास्ट टाकतो.
डॉट बॉल.
दुसरा बॉलर बोलव.
6 बॉल आणि 23 धावा. बघूया आता. घे घे पळ. नाही नाही, बॅटला लागला.
वा संजय, अंग आणि हा बॅट काय समजत नाही.
सांगून मॅच काढतोस काय कृष्णा? आम्ही याला अरे
दोन आले असते, धाव ना तू सुट.
तू धाव ये, तो हो दे आउट, तू धाव. 4ला 20 वाईट, 4ला 19 नाही रे, 3ला 19 डॉट बॉल. शाबास. नाही,
अरे वर गेला बॉल.
कुठले नियम काय कळतच नाही.
2ला 18, 2ला <laughs> कोण आहे? रोहित शर्मा.
काका ते हरले.
Audio Jungle.